आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
चोपडा तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्यावरील चौगाव पासून उत्तरेला पहिल्या रांगेत असलेल्या किल्ला गवळीवाडा त्रिवेणी परिसर आणि काही दिवसांपासून सुरू झालेल्या धबधब्यासह डोंगर कपारींचे आकर्षण आता पर्यटकांना खुणावू लागले. त्यामुळेच हळूहळू पर्यटक या भागाकडे वळू लागले आहेत. सातपुड्याच्या पायथ्यावर असलेल्या चौगाव पासून उत्तरेला तीन किलोमीटर त्रिवेणी तिरोणी आहे. तीन नाल्यांचा संगम या ठिकाणी आहे. त्याच ठिकाणी आता मंदिरे आणि पत्रीशेड आणि बैठक व्यवस्था तयार करण्यात आली आहे. सुंदर असे हे जुने स्थळ भाविकांना आणि पर्यटकांना दरवर्षी आकर्षित करते. या ठिकाणी पावसाळा सुरू झाल्यावर काही दिवसात सुरू होणारे ओहोळ, झरे आणि बंधारे पर्यटकांच्या नजरा खेचून घेतात. येथून थोड्याच अंतरावर असलेला किल्ला तत्कालीन गवळीवाडा गेल्या पाच सात वर्षामध्ये गडदुर्ग प्रेमींनी स्वच्छ आणि सुंदर केला आहे. त्या ठिकाणी आता सुंदर अशा सुविधा होऊ लागल्या आहेत. शासकीय मदतीचा ओघही काही दिवसांमध्ये सुरू होणार असल्याचे सुतोवाच असून हे पर्यटन क्षेत्र पुढील काळात पर्यटकांचे एक आकर्षण बनणार आहे. याच किल्ल्यावर गत काळामध्ये सापडलेली एक तोफ सद्यस्थितीत चोपडा शहरातील जुन्या कचेरीजवळ ठेवली आहे. या निमित्ताने या पुरातन वास्तूची ओळख जिल्हावासियांना झाली आहे. या किल्ल्यापासून जवळच्या दऱ्याखोऱ्यात झाडी अजूनही टिकून आहे. पावसाळ्यात ही झाडी गर्द होते. गर्द आणि हिरवीगार दिसणारी ही पालवी हिरवाई पर्यटक आणि निसर्गप्रेमींसाठी नेहमीच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. राज्यामध्ये गडकिल्ल्यांचे आकर्षण असणारे असंख्य गडप्रेमी या ठिकाणी पावसाळ्यात पोहोचतात. डोंगर कपारीमध्ये डोंगरावर उतरलेले ढग धुक्याचा आनंद घेत हा परिसर न्याहाळत असतात. साधारणपणे श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणाहून जवळच असलेला धबधबा सुरू होतो आणि ते एक आकर्षण पर्यटकांना भुरळ घालू लागते. दुर्गप्रेमींच्या स्वच्छता मोहिमेने झळाळी घेतली असून अशा या स्थळावर आता वनव्यवस्थापन समिती, गड दुर्ग संवर्धन समिती आणि किल्ल्यांच्या स्वच्छतेवर लक्ष देणारे किल्लाप्रेमी या ठिकाणी येऊन स्वच्छता आणि दुरुस्तीच्या कामाकडे लक्ष पुरवू लागल्याने या स्थळावर येणाऱ्यांची वर्दळ वाढली आहे. या स्थळाबद्दलचे आकर्षण वाढत असल्याने तेथील सुविधांसाठी स्थानिकांसह तालुकावासियांनी शासकीय मागणीची अपेक्षा केली आहे. अशा पर्यटन स्थळी एकदा अवश्य भेट देऊन निसर्गरम्य परिसराचा आनंद घेऊया. प्रतिनिधी मच्छिंद्र कोळी, चोपडा तालुका.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.